जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे मित्रांनो. 2023च्या पीक विम्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्याकरता जमा करण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. यामध्ये धाराशिव असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, यवतमाळ असेल, परभणी असेल, जालना असेल या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये परभणी आणि धाराशिव आणि बुलढाणा या जिल्ह्याच्या संदर्भात सुद्धा एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता की परभणी जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि त्यापोटी शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम हे केले होते आणि त्यासाठी 52 मंडळासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली होती. तर 20 मंडळासाठी अंतिम कापणीची प्रयोगाच्या अंतर्गत शेतकऱ्यांचे क्लेम हे मंजूर करण्यात आलेले आहे. जवळपास 6 लाख शेतकरी यामध्ये 57 कोटीचा 457 कोटीचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि याचं वितरण करण्याकरता आता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेत राहू. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेले आहेत आणि या संदर्भात आपण आता या 447 कोटीच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद नक्कीच मिळवण्याकरता एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला अल्टिमेटम देण्यात आले होते, त्या प्रकारचे GR सुद्धा काढण्यात आले होते. परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून बरेच काही कारणं दाखवण्यात आले, शेतकऱ्यांचे क्लेम हे नाबाद करण्यात आले होते, नापात्र करण्यात आले होते. आणि या सरकारच्या माध्यमातून आता पर्यावरण कृषी मंत्री धनंजय यांच्या माध्यमातून परत एक बैठक घेण्यात आली होती आणि यामध्ये पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी असतील, जिल्हा समायक असतील, त्यानंतर जिल्हा कृषी अधिकारी असतील, हे सर्व सुद्धा उपस्थित होते आणि या पीक विम्याच्या वाटपाला आता मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्याचं वाटप सुद्धा आता केलं जाणार आहे. तर मित्रांनो, जवळपास शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम केले होते. यामध्ये 52 मंडळ परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पात्र करण्यात आले होते. अंतिम कापणीचे हे 20 मंडळ सुद्धा आता पात्र करण्यात आलेले. जवळपास 6 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. 427 कोटीचा पीक विमा या जिल्ह्यात सुद्धा वर्ग केला जाणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीचा जो पीक विमा आहे तो 380 शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यात आली होती. तर मित्रांनो, वाटपाला प्रक्रियेला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे आता जमा केले जात आहेत. मित्रांनो, जवळपास अवकाळी पावसाचा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये गारपीट असेल, पावसाचा खंड असेल, येलो मोजाक असेल, यातून शेती पिकाच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट आली होती आणि त्यासाठी जवळपास 1,14,000 शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम केले होते आणि या क्लेमला आता मंजुरी देण्यात आलेली आहे.
यामध्ये तूर असेल, मूग असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, 157 कोटीचा पीक विमा या शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत वर्ग करण्यात आलेला आहे. तर 140 कोटीचा पीक विमा आता उर्वरित जे शेतकरी आहेत यामध्ये मूग असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल याचं वितरण करण्याकरता आता मंजुरी देण्यात आलेली आहे, त्याचं वाटप करण्याकरता आता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो की यामध्ये परभणी असेल, त्यानंतर बुलढाणा असेल, बुलढाण्याचा सुद्धा आपण एक अपडेट घेतलं होतं. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याची रक्कम ही वर्ग केल्या जाणार आहे. त्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी बैठक झालेली होती, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलं होतं. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाहिला नसावा, त्या कारणाने बरेच कमेंट येत होते की बुलढाणा जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम ही कधी वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, याची पीक विम्याची रक्कम ही 31 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्याचा सुद्धा आपण जर अपडेट घेतलं, मागच्या सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट घेतलं होतं, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 1000पर्यंत रक्कम ही जमा करण्यात आली होती, तर बरेच शेतकरी यामध्ये वंचित होते. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अंतिम कापणीचा क्लेम असेल किंवा येलो मोजाकने शेती पिकाचं नुकसान झालं असेल अशा प्रकारच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या, परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून बरेच शेतकऱ्यांचे क्लेम हे नापात्र करण्यात आले होते, बाद करण्यात आले होते. आणि आता याच्या संदर्भात सुद्धा शेतकरी संघटना असतील, रविकांत तुपकर साहेब असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील किंवा शेतकरी असतील यांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात तक्रारी करण्यात आलं होतं. आणि आता या शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा यवतमाळच्या सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. तर यामध्ये वाशिमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे जमा करण्यात आले होते आणि जे उर्वरित शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याची सुद्धा परिस्थिती तेच आहे. 25% शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आलेले आहे आणि आता उर्वरित 75%चं पीक विम्याचं सध्या कोणत्या प्रकारचं अपडेट आलेलं नाही, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यात यावी अशा प्रकारचा काहीतरी उठाव जर हिंगोली जिल्ह्यातून जर झाला तर शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाऊ शकतो. कारण तर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून कारणे दाखवत हिंगोली जिल्ह्याचा पीक विमा हा होल्ड करण्यात आलेला आहे आणि त्याचं सुद्धा वाटप लवकरच केलं जावे अशा प्रकारची शेतकऱ्यांची मागणी आहे आणि ते सुद्धा लवकरच मान्य केलं जाईल. तर मित्रांनो, धाराशिवचा जर आपण विचार केला तर यामध्ये 32 मंडळ सुरुवातीला पात्र करण्यात आले होते. काही कारणं दाखवत शेतकऱ्यांचा पीक विमा हा नाकारण्यात आला होता. या ठिकाणचे रणजित राणा सिंग यांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात उठाव करण्यात आला होता. वारंवार पीक विम्याच्या संदर्भात जे पाठपुरावा असतो तो करण्यात आला होता. शेतकरी संघटना असतील किंवा शेतकरी असतील यांच्या सुद्धा माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम किंवा तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या, परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून याचं वितरण केलं जरी अशा प्रकारचं सांगण्यात आलं होतं. यामध्ये 32 मंडळाचा पीक विमा कारण दाखवत विलंब करण्यात आला होता, वाटप करण्याकरता विलंब करण्यात आला होता आणि ते सुद्धा आता वाटप केला जाईल. शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच याची वाटप रक्कम ही जमा केली जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.